तर Sharad Pawar यांचं एक मोठं वक्तव्य समोर आलंय. संधी साधूपणा करणाऱ्यांना सोबत घेणार नाही असं वक्तव्य Sharad Pawar आंनी केलंय. भाजप सोबत गेले त्यांना सोबत घेऊ शकत नाही असं वक्तव्य त्यांनी केलंय आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोबत जा एक प्रकारे पुन्हा एकदा राष्ट्रवादी सोबत येण्यास विरोध दर्शवलाय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांबाबत हे मोठं विधान आहे.
वेगवेगळ्या विचाराचे आत्ताच कोणते भाषण करताना सांगितले की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या, सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण नाही, पण सगळे म्हणजे कोण? सगळे म्हणजे गांधी, नेहरू, चव्हाण यांचा विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार, हा जो सगळे म्हणत असेल तर ते सगळे मला मंजूर आहे. पण सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधूपणाचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे.
तर संधी साधूपणाचं जे राजकारण आहे त्या राजकारण्यांना सोबत घेणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे आणि अजित पवारांना एक प्रकारे त्यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. जे भाजप सोबत गेलेले आहेत त्यांना सोबत घेऊ शकत नाही असंही वक्तव्य Sharad Pawar यांनी केलंय. गेल्या काही दिवसांपासून Sharad Pawar यांच्या पक्षातीलच काही लोकांची इच्छा होती की पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात, जेणेकरून सत्तेचा मार्ग हा Sharad Pawar गटाच्या राष्ट्रवादीसाठी सुद्धा खुला होईल. मात्र आता स्वतः Sharad Pawar आंनी यावरती भाष्य केलेलं आहे आणि स्पष्टता दिलेली आहे की काहीही झालं तरी दोन्ही राष्ट्रवादी अशा पद्धतीने एकत्र येणार नाहीत, कारण संधी साधूपणा करणाऱ्यांना आणि त्यांच्यासोबत आपल्याला जायचं नाही. त्यामुळे अजित पवारांसाठी आणि त्याचबरोबरीनं त्यांच्या पक्षातील जे नेते राष्ट्रवादीत आणि राष्ट्रवादीचं एकत्रीकरणावरती इच्छुक आहेत अशा सगळ्यांनाच Sharad Pawar यांनी हा संदेश दिलेला आहे. मोठं विधान Sharad Pawar यांनी केलंय अजित पवारांसंदर्भात. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात गेल्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चा महाराष्ट्रामध्ये होत होती आणि त्यामुळेच हा प्रश्न उपस्थित केला जात होता. त्याला अखेर उत्तर दिले Sharad Pawar आंनी.
पुन्हा पाहूयात Sharad Pawar आंनी नेमकं काय म्हटलंय.
वेगळे विचार असेल. आत्ताच कोणते भाषण करताना सांगितले की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या, सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण नाही, पण सगळे म्हणजे कोण? सगळे म्हणजे गांधी, नेहरू, चव्हाण यांचा विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार, हा जो सगळे म्हणत असेल तर ते सगळे मला मंजूर आहे. पण सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधूपणाचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे.
तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अमोल मिटकरी सध्या आपल्या सोबत आहेत. अमोल मिटकरी, जे तुम्ही ऐकलं असेल काय म्हटलंय त्यांनी, संधी साधूपणा करणाऱ्यांना सोबत घेणार नाही म्हणतायत, थेट संधी साधू म्हटलंय तुम्हाला.
नाही, ते आम्हाला संधी साधू म्हटलंय हे तुम्ही सांगताय. साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय, त्यांच्या कार्यकर्त्यांना ते उद्बोधन आहे आणि पन्नास वर्षाचा प्रदीर्घ अनुभव राजकारणाचा, संसदीय कामकाजाचा अनुभव, राज्याचा अनुभव, त्यामुळे पवार साहेबांची जी काही भूमिका आहे ती त्यांच्या पक्षाला पोषक अशी भूमिका आहे, ते पक्षाच्या संदर्भातली भूमिका आहे, त्यामुळे त्याला वेगळ्या अर्थानं काही घेण्याची गरज नाही. त्यांच्या त्यांच्या जागी त्यांचं म्हणणं योग्य असेल.
भाजपसोबत जाणाऱ्यांना हा विचार काँग्रेसचा असूच शकत नाही असं त्यांनी एवढं स्पष्ट म्हटलंय.
काय की एकोणीसशे साठला संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर अनेक प्रयोग असे झाले. पुलोदचं सरकार स्थापन झालं, त्यामध्ये जनसंघ सहभागी झाला, त्यामध्ये साहेबांची एकदम महत्वाची भूमिका होती. त्यानंतर अलीकडे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सुद्धा तीन वेगळ्या वेगळ्या पक्षाची विचारधारा साहेबांनी एकत्र आणली ना. उद्धव साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, काँग्रेस आणि शिवसेना यांचं भांडण तर भाजप आणि इतर पक्षाच्या पेक्षा भयंकर होतं, यांची विचारधारा वेगळी वेगळी होती, तरी हाही प्रयोग यशस्वी झाला महाराष्ट्रामध्ये. आता दादांच्या नेतृत्वामध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी सर्वांनी मिळून एकत्र येऊन, आजही तिकडचे काही आमदार म्हणतात की आम्हाला सत्तेमध्ये सहभागी व्हायचं आहे, असं असताना दादांच्या नेतृत्वामध्ये जर हा प्रवेश आपलं हे महायुतीमध्ये सहभागी होण्याचं जर ठरलं असेल किंवा आम्ही झालो असेल, त्यांच्यासोबत आम्ही निवडणुका लढल्या, लोकसभेमध्ये पराभव झाला हे आम्हाला मान्य आहे, विधानसभेच्या वेळेस मात्र जनतेने कौल दिला. आता आमच्या पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पुढच्या निवडणुकीच्या तयारी आहेत, त्यामुळं अजितदादांनी घेतलेला निर्णय सर्वतोपरी स्वीकारून आम्ही आमचं वाटचाल करत आहोत. साहेबांनी काय सांगावं हा साहेबांचा वैयक्तिक लोकशाहीमधला तो महत्वाचा मला वाटतं विचार आहे. तर त्यांनी त्यांच्या पक्ष कार्यकर्त्यांना सांगितलं. याचा अर्थ त्यांनी संधी साधू वगैरे आम्हाला काही म्हटलं असेल असं मला तरी वाटत नाही तुर्तास.
नाही, तुम्ही म्हणताय मविआ एकत्र स्थापन केली आणि अनेक पुलोदपासूनची तुम्ही उदाहरणं दिलीत, पण सध्या जे वक्तव्य करतायत Sharad Pawar त्यात त्यांनी थेट उल्लेख केलेला आहे आणि भाजपसोबत जायचं नाहीये एवढा ह्या मुद्द्यावरती ते ठाम आहेत आणि म्हणूनच ते तुम्हाला उद्देशून आहे.
चांगलं आहे ना, त्यांना त्यांना महायुती म्हणून किंवा भारतीय जनता पार्टी सोबत जायचं नाही ही साहेबांची पूर्वीपासूनची भूमिका आहे ना, पूर्वीपासूनची भूमिका आहे. मग साहेबांची पूर्वीपासूनची भूमिका ज्यावेळेस होती त्यावेळेस मी वाय बी चव्हाण सेंटरचा साक्षीदार आहे की अनेक तरुण आमदार जे पहिल्यांदा निवडून आले होते त्यांनी म्हटलं होतं की आपण सत्तेमध्ये साहेब गेलो पाहिजे. मग नंतर अनेक लोक दादांकडे यायची, अनेक मंत्री दादांकडे यायचे, म्हणजे मंत्री होण्यापूर्वीचे आमदार, आणि सांगितलं की बुवा सत्तेसोबत आपण सर्वांनी गेलं पाहिजे. आणि दादांनी तो निर्णय घेतला. त्या निर्णयाला स्वतः दादा नाही, त्याच्यामध्ये प्रफुल्लभाई होते, त्याच्यामध्ये भुजबळ साहेब, त्याच्यामध्ये तटकरे साहेब, त्याच्यामध्ये आमच्या मुंडे साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब, रामराजे निंबाळकर साहेब, या सगळ्यांनी मिळून तो निर्णय घेतल्यानंतर मग महायुतीत आपण सहभागी झालो. याचा अर्थ पक्षाच्या प्रमुखांनी जे निर्णय घ्यायचे असतात त्या निर्णयाला कार्यकर्ते म्हणून आमचं त्यांच्याशी संमत असणं हे साहजिक आहे. दोन गट झाल्यानंतर अजितदादांनी जी काही भूमिका घेतली त्या भूमिकेत आता आम्ही स्वीकारून आम्ही आमची वाटचाल करत आहोत. साहेबांचं वक्तव्य भाजपसोबत न जाण्याचं जे आहे ते पूर्वीपासून आहे आणि त्या मतावर साहेब ठाम आहेत आणि साहेब त्यांच्या कार्यकर्त्यांना ते उद्देशून म्हणत असतील तो साहेबांचा सर्वस्वी अधिकार आहे आणि स्वागतार्ह आहे त्यांचं बोलणं.
अगदी अमोलजी, तुम्ही म्हण म्हणताय तसं ते कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतायत, पण अनेक कार्यकर्ते त्यांच्याकडचे असे आहेत आणि अनेक नेते असे आहेत जे अजित पवारांकडे येऊ इच्छितात, अजित पवारांसोबत युती व्हावी किंवा सगळ्यांनी एकत्र यावं राष्ट्रवादीनं परत पहिल्यासारखं असं इच्छितात, त्यांना ते सांगतायत की आपल्याला संधी साधून सोबत जायचं नाहीये.
नाही, बरोबर आहे ना, कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, सहभागी व्हावं सत्तेमध्ये. कार्यकर्त्यांच्या कशाला, अनेक आमदारांच्या पण भावना होत्या, अनेक आमदार स्वतः दादांना येतात, भेटतात, बोलतात, चर्चा करतात, पण त्यावर अंतिम निर्णय आता मर्जरचा मदत विषय निघाला की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील. आमच्या पक्षाकडून स्पष्टीकरण आलं की असा कुठलाही प्रस्ताव तिकडून पण नाही आहे आणि इकडून पण नाही आहे. ह्या बातम्या फक्त सोशल मीडिया आणि मीडियामध्ये व्हायरल झालेल्या बातम्या होत्या. प्रश्न असा आहे की आता कार्यकर्त्यांच्या जर काही भावना असतील की आपण सत्तेमध्ये जायचं, त्यात ते जाऊ नये असं साहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिल्याची ती ती वाक्य आहे. त्यामुळे सर्वस्वी ते साहेबांसोबत असलेले लोक त्यावर ठरवतील. आम्ही तर दादांच्या नेतृत्वामध्ये आज काम करतो आहोत. आदरणीय साहेबांचा आदर्श पण आमच्या डोळ्यासमोर आहे, आदरणीय सुप्रियाताईंचा आदर्श आमच्या डोळ्यासमोर आहे. आम्ही आमचं आमचं काम करतो.
पण येत्या काळात आता महापालिका निवडणुका आहेत, ग्रामपंचायत आहेत, जिल्हा परिषदेच्या आहेत, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या वक्तव्यामुळे त्याचा काही फटका बसेल का?
अजित पवार गटाला?
नाही नाही, हे बघा, हे हे शेवटी सर्वस्व सर्वस्वी अधिकार हे जनतेचे असतात. मायबाप जनता ही लोकशाहीमध्ये सर्वोच्च असते. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पवार साहेबांच्या पक्षांनी, काँग्रेसनी, उद्धव साहेबांच्या शिवसेनेनी आपापल्या पद्धतीने जशी तयारी सुरू केलेली आहे, तशी महायुती म्हणून आम्ही सुद्धा सर्वांनी आमच्या आमच्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तयाऱ्या सुरू केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्याचा फटका बसेल की फायदा होईल की आणखी काय होईल हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रत्यक्ष निवडणुका पार पडल्यानंतरच दिसेल. आता कसं आहे की परत त्याच्यामध्ये उत्तमराव जानकरांसारखे काही नेते असतात, त्यांनी आता मरकटमाळीला आंदोलन केलं होतं ईव्हीएमच्या संदर्भामध्ये.
हम्म
आता लोकसभेमध्ये कौल आला, जनतेचा विजय सांगितला होता आणि विधानसभेमध्ये अजितदादांच्या नेतृत्वात एक्केचाळीस आमदार निवडून आले, त्यावेळेस मात्र तो ईव्हीएमचा विजय होता. मग ही दुटप्पी भूमिका जी उत्तमराव जानकरांची होती, जी काही लोकांची होती, ती आता स्थानिक स्वराज्य संस्थेचा निकाल जर आला तर परत ते म्हणतील ईव्हीएमचा घोटाळा आहे, नाही आला तर म्हणतील बघा लाडकी बहीण योजनेत सगळ्यांनी तुम्हाला नाकारलं, शेतकऱ्यांनी तुम्हाला धोबी पछाड दिली. आता ह्या सोयीच्या भूमिका असतात. अर्थातच जनता सर्वोच्च असते, जनता जनार्दन स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ठरवेल पुढे काय करायचं.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. तर अमोल मिटकरी यांचं असं म्हणणं आहे की ते काही आम्हाला संधी साधू म्हणालेले नाहीयेत, त्यांनी कार्यकर्त्यांनाच मार्गदर्शन केलेलं आहे आणि भाजप सोबत न जाण्याची त्यांची जुनीच भूमिका आहे. मात्र भाजप सोबत जे गेलेले आहेत त्यांच्यावरती भाष्य करत असताना थेट टीका ही अजित पवारांचं नाव न घेता केलेली आहे आणि संधी साधूपणा करणाऱ्यांना सोबत घेऊन जायचं नाही असं Sharad Pawar यांनी ठणकावून सांगितलंय. आणि या संदर्भात अजित पवारांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे असे ते म्हणतात. पाहूयात. तर अजित पवारांनी दिलेली ही प्रतिक्रिया आहे, एक्सक्लुझिव्ह अशी प्रतिक्रिया आहे. संधी साधूपणासंदर्भात विचारलेल्या प्रश्नावरती प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे असं त्यांनी म्हटलंय. तर एकीकडे दोन्ही पक्ष एकत्र येण्याची चर्चा जोरात सुरू असताना मात्र Sharad Pawar यांनी मोठंच विधान केलेलं आहे. सुधीर मुनगंटीवार सध्या आपल्या सोबत आहेत. सुधीर मुनगंटीवारजी, तुमच्या सोबत आलेल्या अजित पवारांना Sharad Pawar संधी साधू म्हणतायत.
नाही, शेवटी आपण एखादा नऊचा आकडा माझ्या बाजूनी काढला, समोरचा तो आकडा सहा वाचतो. त्यामुळे कोणी कोणाला काय म्हणायचं हे ते त्यांच्या एकूणच अनुभवावरून आपापला निर्णय घेत असतात. हा शब्दच छळ आहे की संधी साधू की माननीय विश्वगौरव देशगौरव नरेंद्र मोदींना पाठिंबा देत देशाच्या विकासामध्ये योगदान द्यायचा हा आपापला स्वतःचा निर्णय आहे. त्यामुळे त्यांनी अजितदादांना काय म्हणावं आणि अजितदादांनी त्यांना काय म्हणावं या शब्दामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून माझा काही फार त्याच्यावर प्रतिक्रिया देणे योग्य वाटत नाही. अजितदादांनी निर्णय करताना सांगितलं की माननीय राहुल गांधीजी व माननीय मोदीजी यांच्यामध्ये देश चालवण्याची क्षमता माननीय मोदीजींमध्ये आहे आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देतोय, समर्थन देतोय. आणि मी माझा आग्रह आमच्या काकांकडे केला की आपण सर्वांनी आता देशहिताचा विचार करून जेव्हा आपण गौरवशाली भारत घडवण्याचा, न्यू इंडिया घडवण्याचा संकल्प माननीय मोदीजी सांगताय, फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा संकल्प करताय,
नाही, पण सुधीरजी सुधीरजी मोदीजींनीच उल्लेख केलेला होता ऐंशी हजार कोटी घोटाळ्याचा, सिंचन घोटाळ्याचा, आणि त्यानंतर झालेला हा पक्षप्रवेश आहे. त्यामुळे संधी साधू हा शब्द जो काही वापरलाय पवारांनी तो काय अगदीच चुकीचा आहे असं म्हणता येणार नाही.
नाही असा आहे जो घोटाळ्याचा त्यांनी आरोप केला आणि नंतर जेव्हा त्यांच्या हे लक्षात आणून देण्यात आलं की या अगोदरच या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये क्लीन चिट ही Sharad Pawar साहेबांच्या नेतृत्वात चालणाऱ्या सरकारनेच दिली आहे. आता काकांनी स्वतःच्या पुतण्याला क्लीन चिट दिली असल्याने मग तो प्रश्न उपस्थित नंतर झाला नाही, एवढाच मुद्दा आहे. कारण क्लीन चिट ही माननीय Sharad Pawar साहेबांच्या नेतृत्वात एकत्र आलेल्या महाविकास आघाडीच्या सरकारने दिली होती आणि म्हणून नंतर जेव्हा माननीय पंतप्रधान महोदयांच्या हे लक्षात आणून देण्यात आलं की याची चौकशी झाली, या चौकशीच्या अंती त्यांना क्लीन चिट माननीय उद्धव साहेबांनी दिलेली आहे. आता क्लीन चिट दिली आहे असं म्हटल्यानंतर पवार साहेबांनी, उद्धव साहेबांच्या सरकारनी आणि प्रशासनाने हा प्रश्न मग संधी साधूपणाचा उपस्थित होत नाही, एवढाच मुद्दा आहे, बाकी काही.
नक्कीच. पण तुमचं काय मत आहे, म्हणजे जर अशा पद्धतीनं दोन्ही पक्ष एकत्र आले असते तर अजून तुमची जी ताकद आहे महायुतीची ती वाढली असती का?
एक बघा, पक्ष नेते हे जेवढी एखाद्या पक्षाची ताकद असते तेवढीच ताकद त्या पक्षाच्या कार्यकर्ते म्हणून असतात. आमदार ही पक्षाची ताकद ही मोजण्याचं मापदंड नाही.
हम्म.
आपल्याला पक्षाची ताकद ही त्याच्या कार्यकर्त्यातून मोजायची असते. आणि सुदैवाने आज देशात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची शक्ती, ज्या पक्षाने महाराष्ट्रामध्ये एक कोटी एक्कावन्न लक्ष सदस्य नोंदणी केली आहे, त्या पक्षाने ते एकत्र आले तरी त्याचं स्वागत करायचं असतं आणि एकत्र आले नाही तरी त्या संदर्भामध्ये कोणतीही चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. तो त्या पक्षाचा मुद्दा आहे की त्यांनी एकत्र यावं अथवा येऊ नये, हा भारतीय जनता पार्टीशी संबंधित मुद्दा नाही.
नक्कीच.
नक्कीच, तरीही मुख्यमंत्र्यांकडनं आणि उपमुख्यमंत्र्यांकडनं जयंत पाटलांना इशारे होत असतात, हेही तितकंच महत्त्वाचं आणि सूचक आहे. धन्यवाद सुधीर मुनगंटीवार जे आमच्याशी बोललात त्यासाठी.